राजस्थानमध्ये फक्त राजस्थानचा काही पार्ट जरी आपण कम्प्लिटली सोलर बसवला तरी ऑल इंडियाची आपली नीड रिक्वायरमेंट आपली फुलफिल होऊन जाणार.
म्हणजे अजूनही बेसिक इलेक्ट्रिशियनवाला पण म्हणतोय की I am a solar businessman. आता लोकांना वाटतं की सोलार काय आहे, पॅनल आणा, इन्व्हर्टर आणा, क्लब करा, झाली सोलर सिस्टीम लागली घरी. म्हणजे हीच थॉट प्रोसेस अजून इंडियात आहे. त्यामुळे इंडिया थोडंसं लॅगिंग आहे. 2013-14 साली पुण्यात जेवढ्या काही सोलार इंडस्ट्रीज होत्या त्या पर्सनली व्हिजिट कराव्या लागल्या.
या क्षेत्राबद्दल ग्लोबल लेवलला काय विचार केला जातोय?
एनर्जी जरी जनरेशन वाढलं आपल्याकडे इंडियामध्ये तरी ते इंडियामध्येच कन्झ्युम होईल. एक्सपोर्टचे चान्सेस मला तर नाही वाटत आता लगेच काय नियर फ्युचरमध्ये आहे.
सोलर एनर्जी अबंडंट आहे आपल्याकडे, पण इंटरमिटन्स खूप आहे या सगळ्यामध्ये. नवीन या बिझनेसमध्ये लोक येतात, त्यांची थॉट प्रोसेस फार चुकीची आहे. ॲज अ कंट्री ज्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त सोलर बसवता त्यावेळेस तुम्हाला कार्बन क्रेडिट्स भेटतात त्याचे. तर ते carbon credits as a country म्हणून फार युटिलायझेबल आहे. मग त्यावेळेस सोलार एनर्जीमध्ये बरेच मिथ्स होते की बाबा हे रात्रीच नाही चालत किंवा दिवसभर पण तेवढी एनर्जी, सफिशियंट एनर्जी जनरेट नाही करत.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की इंडिया एनर्जी डेफिशियंट कंट्री, म्हणजे आपण आजपर्यंत कायम इम्पोर्ट करत राहिलो एनर्जी.
म्हणजे आम्ही दोघंही पुणे युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी आहोत आणि आम्हाला प्राऊड फील होतं की आत्ता जी पुणे युनिव्हर्सिटी आहे ती पूर्ण आम्ही बसवलेल्या सोलार प्लांटवर कार्यान्वित. त्या रिसॉर्ट मालकानी जागेवर बसून फक्त निर्णय घेतला की मला सोलार लावायचं आहे, तर मला 4.5 लाखाचं नेट सेव्हिंग आहे एका महिन्याला. सोलार लावणं, कमर्शियल लोकांसाठी सोलार लावणं हा ब्रेनलेस काम आहे.
किंवा आता सामान्य माणूस MSEB कडून पण वीज घेतोय आणि सोलार एखाद्याने सोलार बसवलं तर तिथून पण तो वीज प्रोड्यूस करतोय, तर या दोघांमध्ये नक्की पैशाचा फरक किती येतो?
जर याचे कनेक्शन चुकीचे झाले तर हा तुमच्या फॅमिलीला किंवा तुम्ही ज्या इंडस्ट्रीत लावताय त्या इंडस्ट्रीला फार मोठा धोका होण्याचे चान्सेस असतात, भयंकर मोठा स्फोट होण्याचे चान्सेस असतात.